नमस्कार, हवामान अंदाजे यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचे स्वागत करतो. पावसाचा जोर खूप तीव्र झालेला आहे. काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडत आहे. सोलापूर जिल्ह्यात अक्षरशः ढगफुटी सदृश्य पाऊस झालेला आहे. भरपूर सारे शेतकऱ्यांनी व्हिडिओ क्लिप्स देखील पाठवलेले आहेत. तुम्ही सर्वात आधी व्हिडिओ क्लिप देखील पाहिली असेलच. आता कोणत्या ठिकाणी पाऊस वाढणार आहे सविस्तर अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केलं की रोजची रोज हवामानाचे अपडेट याच चॅनलवरती पाहायला मिळत असते. तर आता सविस्तर अंदाज घेणार आहोत. एकाच व्हिडिओ तुम्हाला सर्व अंदाज आता पाहायला मिळणार आहे. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. जर सध्या स्थितीला पाहायला गेलं तर आता कडा जामखेडच्या जवळ एक नवीन ढगाची निर्मिती आपल्याला पाहायला मिळणार आहे. आष्टीच्या जवळ हा मध्यम ते मुसळधार पाऊस ढग देईल अशी शक्यता आपल्याला दिसून येत आहे. याची तीव्रता चांगली राहील. रात्री देखील या भागात खूप जोरदार पाऊस झालेला आहे. अजून पुढील एक ते दोन तासात पावसाची तीव्रता वाढत जाणार आहे. तुमच्या जिल्ह्याचे व तालुक्याचे नाव कमेंट करून नक्की कळवू शकता. तसेच इकडे नांदेड, अहमदपूर, परळीचा भाग असेल या भागात देखील मध्यम ते जोरदार पावसाचं वातावरण तयार होणार आहे. त्यातली त्यात परळीच्या बऱ्याच भागात मुसळधार पावसाची शक्यता देखील आपल्याला पाहायला मिळू शकते असा अंदाज सध्या स्थितीला आहे. पूर्णा, परभणी, बसमतचा भाग असेल या भागात देखील मध्यम ते जोरदार पाऊस आज राहणार आहे. नांदेड, भोकरच्या भागात पुढील एक ते दोन तासात चांगली तीव्र पावसाची सरी आपल्याला पाहायला मिळतील. तीव्रता वाढत जाणार आहे. चंद्रपूरचा बराच भाग असेल, वाणी, माकोना असेल, यवतमाळ, वर्धा, उमरेड मध्यम ते जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. तुमच्या भागात पाऊस झालेला असेल तर कमेंट करून नक्की कळवा. अमरावती, अकोला, कारंजा, वाशिम, चिखली, लोणारचा भाग असेल, जिंतूरच्या भागाकडे देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार अशा पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. ही तीव्रता व्याप्ती देखील आपल्याला चांगली मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे. तसेच खामगाव, बुलढाणाकडे देखील पावसाची आगेकूच राहील. सिल्लोड, चाळीसगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, वैजापूर आज बऱ्याच भागात पाऊस राहणार आहे. श्रीरामपूर, पैठण असेल, धाराशिव, नांदेड, लातूर, बीडचा भाग असेल, इकडे पंढरपूरचा भाग असेल, वडूज विटापर्यंत आज पावसाळी वातावरण राहणारच आहे. अहिल्यादेवीनगरच्या बऱ्याच भागात पाऊस होईल. जळगाव, पारोळा, चाळीसगाव, मालेगाव स्थानिक वातावरण निर्माण होऊन पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. हे लक्षात घ्या. काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार देखील पाऊस पाहायला मिळू शकतो. हा अंदाज देखील लक्षात घेणे गरजेचे राहील. तर शेतकरी मित्रांनो, आता रोजची रोज अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.